हे उर्वी काय आहे?
पायनॅपल आहे बघ. हे काय आहे? पायनॅपल. ते आपण असं कटिंग करायचं, पायनॅपल कटिंग करायचं.
पप्पा काय कट करतात? बाबू, उर्वी
रानू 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 मुंबईची रानू.
मी माहेरी गेले तेव्हा हा अननस मला माझ्या मम्मीने दिला होता. सात दिवस झाले तो पिकलाच नव्हता. आत्ता सात दिवसानंतर वन वीक लागला त्याला
मस्त धारेश केलं
आता खाली जा.
पूर्ण तयार होण्यासाठी आणि आत्ता तो आम्ही कटिंग करून मस्त खाणार आहोत. जसे पायनॅ फ्रूट्सवाले कट करतात तसं आम्हाला काही कट करता येत नाही आहे.
बच्चा.
सो आम्ही डायरेक्टली राऊंडमध्ये कट करणार आहोत. त्याचे ते काटे वगैरे ते काही काढायची गरज नाही आहे, ते नंतर खाताना बाहेर काढता येतात.
आता हे लावायचे.
हे आता आम्ही लावणार आहोत आमच्या इथे घराच्या समोर.
झालं. असं ते पण झालं व्हायचं.
इथे उर्वी खूप एक्साइटेड पायनॅपल खायला. बघूयात खातीये का. तिने हे आधी पायनॅपल खाल्लं आहे, तिला खूप आवडतं, बट आता माहीत नाही कसं काय खाणार आहे की नाही.
ये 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 ये.
थंडी आहे गावी, त्यामुळे तिला ही कॅप घातली होती, पण ती मुद्दाम काढतीये आणि पुन्हा घालायचा प्रयत्न करतीये. तो उर्वी खूप एक्सायटेड ह्या सगळ्यासाठी. पायनॅपल बघते पप्पा कसं कटिंग करतोय. <laughs>
उर्वी काय आहे? पायनॅपल ना? Pineapple.
Mama's favourite fruit pineapple.
So इथे पायनॅपलचे पीस कट होत आहेत आणि एक पीस उर्वीला आता भरवणार आहोत.
अरे बाबलू बरबादी.
बघू तिची रिॲक्शन.
हा
अरे खा, तुम्ही खा.
हा
आंबट आहे, गोड आहे.
बघूया.
तिच्या हातात द्या ना.
ती नाही खाते, ती पळतीये.
हे घे बाबू, हे घे.
पायनॅपल हातात घेतल्या घेतल्या ती पळतीये.
इकडे ये, हे घे,
थोडा आंबट आहे, आंबट गोड आहे, पण ती ट्रायसुद्धा करत नाही, हातसुद्धा लावत नाही आज.
हे घे,
नाहीतर आम्ही मार्केटला गेलो आणि पायनॅपल दिसला की लगेच बोट दाखवून पायनॅपल मागते, पण आज तिला काही खायची इच्छाच नाही आहे.
खा खा.
पीसेस निघाले चांगले सगळे बघ.
हम्म, म्हणूनच म्हटले गोल. खा.
हे बघ, पातळ आहेत नाही.
हम्म, टाकू नको इकडे, इकडे इकडे.
बस बस.
प्लेट दिली आहे का? रानू रानू मुंबईची राणी.
तर आता आम्ही हा पायनॅपल खातो आहे आणि एवढा काही सगळा संपणार नाही आहे, सगळेच काही पायनॅपल खाणार नाही आहे तसं.
अरे
सो मी त्याच्यानंतर थोडं शुगर, सॉल्ट, चाट मसाला वगैरे थोडं टाकून ज्यूस बनवेन. तो उर्वी ज्यूस चांगला पिते. सो कसा वाटला तुम्हाला आमचा हा ब्लॉग?
खा.
छोटासा ब्लॉग गावी गेलो तेव्हा शूट केला होता, पण एडिट करायला वेळ झाला, टाईम नाही मिळाला उर्वीमुळे.
ती बघा काय करते. मी नाही ठेवले, तिनेच घेतलंय.
सो आत्ता एडिटिंग करून अपलोड केला आहे. सो कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि असेच आपण नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येऊ. सो आत्तासाठी bye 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 bye.